योगेश्वरी देवी व रेणुकाई मंदिरात सध्या नवरात्र महोत्सव सुरू असून शहरातील तसेच शहराबाहेरील भक्त सुद्धा दर्शनासाठी येतात. नव्हे, सध्या प्रचंड गर्दी पाहावयास मिळत आहे. याच रस्त्यावरील टाकलेल्या घाण कचऱ्यामुळे प्रचंड घाणीचे साम्राज्य पसरले होते. श्वानांनी प्रचंड धुमाकूळ घालायला सुरुवात केली असल्याने भक्तांना रेणुकाई मंदिराकडे जाता जाणे दुरापस्त झाले होते. एका महिला भक्तांनी आमच्याकडे तक्रार केल्यानंतर काल सविस्तर बातमी Marathwada Darpan newsने केली होती. केज विधानसभा मतदारसंघातील कोणतीही समस्येची बातमी असो, ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांची त्यावर नजर असते. ते आपल्या परीने प्रशासनाला योग्य त्या सूचना करत असतात, मात्र माध्यमांना सूचना केल्याचे कधीही सांगत नाहीत. ती त्यांची काम करण्याची स्टाईल आहे. असो, अंबाजोगाई नगर परिषद प्रशासनातील सीओ तसेच स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांना त्यांनी योग्य त्या सूचना केल्या असणार. आज नगर परिषदेचे स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे, मल्हारी जोगदंड तसेच इतर कर्मचारी यांनी स्वतः या रस्त्यावर उभे राहून सदरची स्वच्छता करून स्वच्छता मोहीम राबवली. योगेश्वरी देवी व रेणुकाई देवीचे भक्त नक्की अंबाजोगाई नगर परिषद प्रशासनातील सीओ, स्वच्छता निरीक्षक व स्वच्छता करणारे कर्मचारी यांनी स्वच्छता केल्याबद्दल धन्यवाद देतील.